लेडीज म्हटलं की तिला काही शांतता नसते, मग परिस्थिती कशीही असो. आज सकाळपासूनच जरा बरं वाटत नव्हतं. सर्दीने डोकं जड झालेलं आणि अंगात कणकण. हातापायात जीवच नाही की काय असं वाटत होतं. पण बरं नाहीये म्हणून फक्त आरामच करायचा हे कसं चालेल? हे कितीही म्हटले, अगं तुला बरं नाहीये ना, मग ये, राहू दे, बस, थोडा आराम कर. पण असं म्हणून आपलं मन मानेल का? बरं वाटत नव्हतं म्हणून नेहमीपेक्षा थोडी उशिरा उठले. उठायला उशीर झाला म्हणजे कामाला उशीर. उठून फ्रेश झाले आणि लगेचच सगळ्यांसाठी नाश्ता करायला घेतला. ते झालं तर कपडे, भांडी, किचन आणि फरशी आवरायला घेतली. हे सगळं होतंय तोपर्यंत 1:30 वाजून गेले. परत जेवणाचा टाईम झाला. मग काय, लागले स्वयंपाकाला. तोंडाला चव नाही म्हणून पिठलं भाकरी आणि ठेचा केला. आणि हा मेनू ठरला म्हणून रेसिपीसुद्धा शूट केली. बरं वाटत नसलं तरी सर्व कामे करतोच की आपण. मग स्वयंपाक आणि व्हिडिओ शूट करणे हे तर माझं आवडतं काम. मग ते कसं स्किप करायचं म्हणून तो व्हिडिओसुद्धा शूट केला. पण खरं सांगते, पिठलं आणि ठेचा एवढा अप्रतिम झालेला, खरंच तोंडाला चव आली. तो व्हिडिओ उद्या येईल, तुम्ही नक्की बघा. जेवणानंतर परत फरशी पुसली, किचन ओटा आवरून गॅस पुसला आणि म्हटलं आता भांडी घासावीत. पण मग हे जरा प्रेमानेच आणि काळजीपोटी माझ्यावर ओरडले. किती काम करशील, बरं नाही ना, मग आराम कर जरा, नंतर उठल्यावर करते. मग मला पण काही बोलता आलं नाही. मग गप्प गेले झोपायला. पण डोक्यात विचार येत होता, यांना बरं नसल्यामुळे कोणी पण अचानक येतं यांना पाहायला. घर टापटीप नसेल तर आपल्यालाच बरं वाटत नाही ना. भांडी घासली असती तर मलाच छान झोप लागली असती. पण यांना कोण बोलणार? यांना जर काही म्हणायला गेलं तर हे मलाच समजावत बसतील. म्हणून तसेच डोळे बंद केले आणि मग व्हिडिओसाठी एक एक विषय सुचायला लागले. मग कशी झोप येईल? बरं असो वा नसो, लिखाण म्हटलं की मला दुसरं काही सुचत नाही. आवाज न करता हळूच बाहेर आले आणि डायरी घेऊन जे जे सुचतंय ते सर्व लिहून काढलं. सुचलेल्या गोष्टी लगेच डायरीत उतरवल्या की मग डोकं हलकं होतं आणि खूप काहीतरी मोठं काम केलंय आणि त्यातून मी यशस्वीसुद्धा झाली आहे अशी भावना येते. सगळी झोपलेली होती म्हणून लिखाणसुद्धा छान झालं आणि मन आनंदी होऊन गेलं. लिखाण करणं म्हणजे मनाला आनंद देण्यासारखंच आहे. माझ्यासाठी ते माझं औषध आहे.
5 ते 6 पानं लिहिल्यानंतर माझ्या डोक्यातला गोंधळ कमी झाला आणि मग मलासुद्धा छान वाटू लागलं. मन स्थिर असलं आणि डोकं शांत असलं की मग आपल्यालासुद्धा बरं वाटतं. नंतर पाहते तर 4 वाजले होते, म्हणून भांडी घासायला घेतली. घरातले सर्व कामं केली की छान वाटतं. प्रत्येकाचा आनंद वेगवेगळ्या गोष्टींमध्ये असतो. काहींना बरं नसल्यावर TV पाहिली की बरं वाटतं किंवा काही मनोरंजन आपल्यासमोर झालं की बरं वाटतं. तर काहींना वाचन लिखाण केल्यावरती बरं वाटतं, काहींना कामं केल्यावर बरं वाटतं. तसं प्रत्येकाचं वेगवेगळं असतं आजारावरचं दुखणं. गोळ्या औषधं तर प्रत्येकाच्या असतातच हो, पण बऱ्याचशा वेळा गोळ्या औषधांपेक्षासुद्धा आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्या केल्या की जास्त बरं वाटतं. भांडी घासून झाली, त्यानंतरनं लगेचच बाहेरनं कपडे काढून आणली, घड्या करून ठेवूनसुद्धा दिली. डीमार्टमधनं आणलेली कपडे नवीन होती, त्यामुळे मग आरूच्या आणि आदूच्या टी शर्टवरचे जे लेबल कापायचे राहिलेले ते सुद्धा कापून घेतले. लेबल जर आपण तसेच ठेवले तर मग मुलांना पण इरिटेटिंग होतं. आणि घरातली ही छोटी छोटी कामं लक्ष देऊन काळजीपूर्वक केली की आपल्याला छान वाटतं. मला खूप आवडतात ही लहान सहान कामं खूप मन लावून करायला आणि त्या कामांमध्ये रमायला. आज बरं वाटत नव्हतं तरी जास्त कामं अंगावरती ओढावून घेतल्यामुळे म्हणून की काय काय माहीत, पण खरंच जरा बरं वाटायला लागलेलं. आणि नंतरनं ज्यावेळेस चहा घेत होतो त्यावेळेस हे सुद्धा नंतर म्हणायला लागले की अरे दुपारपर्यंत तुला बरं नव्हतं, आता अचानक कशी काय एवढी टवटवीत झालीस परत. तर मग तेव्हा मीच त्यांना हसून म्हटलं, आराम करून जास्त दुखणं ओढावून घेण्यापेक्षा कामं केली की माझं दुखणं कुठच्या कुठे पळून जातं ते मलाच कळत नाही. आणि प्रत्येकाचं असतं असं, म्हणजे काहींना आराम केला की बरंसुद्धा वाटतं, पण माहीत नाही का मला आराम केला की खूप जास्त आळस येतो आणि असं वाटतं उगाचच झोपले, उगाचच हे केलं असं होतं. पण जर लिखाण केलं आणि आवडीची कामं केली ना तर मला खूप हलकं वाटतं. हे जे काही मी आत्ता बोलते ते मी आधी लिहून काढत असते आणि तेच लिखाण मी उठल्यानंतरनं हे लिखाण करून घेतलं होतं, कारण की काहीतरी आपल्याला नवीन विषयसुद्धा सुचतात आणि बऱ्या पडतात जर आपल्याकडे काहीतरी आपल्या व्हिडिओ संदर्भातलं काम केलेलं असेल तर, आणि ते तुमच्यापर्यंत मला खूप छान पद्धतीने पोहोचवतासुद्धा येतं. तर मग कपड्यांच्या घड्या वगैरे घालून झाल्यानंतरनं घरातली जी बारीक सारीक कामं आहेत ती करायला घेतली, जशी भाजी कापून ठेवणं. आता शेवगा घेऊन आले होते त्यामुळे मग भाजी कट करून ठेवली आणि अद्वैतची मध्ये मध्ये लुडबुड चालू होती, तर त्याला म्हटलं सगळ्यांना हाय करतं, तर नेहमीप्रमाणे त्याचा तो करत होता. आणि ह्या शेवग्याची रेसिपीसुद्धा मला तुम्हाला दाखवायची आहे, तर लवकरच तीसुद्धा येईल आपल्या चॅनलवरती. आणि उद्या ठेच्याची आणि पिठल्याची रेसिपीसुद्धा येईल, तर तीसुद्धा नक्की बघा. अद्वैत नेहमीप्रमाणे खाली फोन ठेवला की जाऊन व्हिडिओ बंद करतो. तर ठीक आहे, असं मिरच्यांची देठं वगैरे काढून घेतली. त्यानंतर मग 5:30 वाजून गेले होते म्हणून मग केर काढायला घेतला.
प्रत्येक वेळी आपण ही सवय स्वतःला ठेवायची. सकाळी उठल्यानंतरने एकदा झाडू मारणे, त्यानंतर परत 5-6च्या दरम्यान झाडू मारून घेणे. 6 नंतरनं शक्यतो झाडू मारू नये, त्यामुळे मग 5च्या नंतरनं 5:30-6च्या आतमध्ये झाडू मारून कचरा सगळा घरातला काढून घ्यायचा. भाजी वगैरे पण निवडलेली होती म्हणून मग लगेचच कचरा काढून घेतला. आणि हा गालाचा झाडू मी आत्ताच घेतला आहे, पण खरंच खूप छान आहे. आणि आपल्या ज्या रेग्युलर झाडू असतात त्यापेक्षा ह्याने बरं पडतं झाडायला वगैरे, असं मला तरी वाटतं. तर त्यामुळे मग आता सगळं हे कचरा वगैरे काढून झाला, कचरा भरून घेते. त्यानंतरनं चहा घ्यायचा होता आम्हाला, तर मग चहा वगैरे घेतला. आणि सोबत एकत्र चहा पिण्यामध्ये खरंच खूप आनंद असतो. छोट्या छोट्या गोष्टी, काही खायचं वगैरे असेल आपल्याला तरी पण मग खूप छान वाटतं. आणि आज मंगळवार होता, तर हे म्हटले की आपण अंड्याची बिर्याणी करशील का, तर मग म्हटलं ठीक आहे. सकाळी ऑलरेडी 3 अंडी उकडलेली होती, यांना खाण्यासाठी उकडत असते रोज, मग परत 4 अंडी उकडायला ठेवली आणि म्हटलं संध्याकाळी मग छान अशी बिर्याणी करता येईल. तर इथे चहा घेते आता आम्हाला सगळ्यांना. आणि चहासोबत कधीतरी बिस्किट किंवा टोस्ट किंवा खारी काहीही, पण चहासोबत थोडंफार तरी लागतं. त्यानंतरनं चहा वगैरे घेतला आणि मग दिवाबत्ती करायला घेतली. आरूला म्हटलं शुभम करोती म्हणून घे. आरूला ही रोजची सवय लावलेली आहे शुभम करोती म्हणायची आणि तो सुद्धा खूप आवडीने म्हणतो. तर चला दिवाबत्तीसुद्धा माझी करून झालेली आहे. जर व्हिडिओवरती कोणी नवीन असेल तर प्लीज एक लाईक करत जा आणि जर व्हिडिओ आवडला तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करत जा. व्हिडिओमध्ये काही वाटलं तर कमेंट करूनसुद्धा सांगत जा. तुमच्या छान छान कमेंट वाचून अजून बरं वाटतं. आज बरं नव्हतं तरीसुद्धा फक्त आणि फक्त तुमच्यासाठी म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे मी, आणि माझ्यासुद्धा आनंदासाठी केला आहेच म्हणा, कारण की मलासुद्धा खूप छान वाटतं ज्यावेळेस मी काहीतरी छान नवीन अपलोड करते. तर असं चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईकसुद्धा करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.